वैराग्य शब्दाचा एक थोडा अर्थ स्पष्ट करूया. मूळ जो शब्द आहे तो राग शब्दाचा अर्थ प्रेम किंवा आसक्ती असा आहे. विराग शब्दाचा अर्थ आहे प्रेम किंवा आसक्ती नसणं, आणि वैराग्य शब्दाचा अर्थ आहे प्रेम किंवा आसक्ती नसल्याची जी अवस्था. तीन प्रश्न आहेत. वैराग्य कोणाला, कशाचं वैराग्य हा दुसरा प्रश्न आहे, आणि कशासाठी वैराग्य. आणि या तिन्ही प्रश्नांची उत्तर मिळाली की वैराग्य हा जे एक कन्सेप्ट आहे किंवा संकल्पना आहे, ती संकल्पना आपल्यासमोर स्वच्छ राहील. वैराग्य कोणाला? अंतःकरणाला. वैराग्य कशासाठी? अध्यात्मासाठी, परमार्थासाठी किंवा आनंदासाठी. वैराग्य कशाचं? पहिल्यांदी जगताचं वैराग्य, दुसऱ्यांदी घराचं वैराग्य, तिसऱ्यांदी शरीराचं वैराग्य. आता जगताचं वैराग्य शब्दाचा अर्थ असा आहे की जगतामध्ये ज्या अनंत घटना घडत असतात रोज, या जगाचा माझा संबंध अटळ आहे. तर मला या जगात राहायचं आहे, ह्या जगात मला वावरायचं आहे, ह्या जगाचे माझ्यावरती काहीतरी क्रिया होणार आहे, त्या क्रियांवर माझ्या काहीतरी प्रतिक्रिया होणार आहे. आणि ह्या जगाच्या माझ्यावर क्रिया ज्या होतात त्याच्यावर माझं काही बंधन नाही, नियंत्रण नाही. पण माझ्या ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया मात्र मला नियंत्रित करता येतील. आणि ह्या प्रतिक्रिया जेव्हा मी नियंत्रित करीन त्यावेळेला जगासंबंधी वैराग्य मला निर्माण झालं असा त्याचा अर्थ होईल. आता प्रतिक्रिया दोन तीन प्रकारच्या असू शकतात. एक संतप्त प्रतिक्रिया असू शकते, एक धुसफूस असणारी प्रतिक्रिया, आणि तिसरी शांत प्रतिक्रिया, आणि चौथी प्रतिक्रियाच नाही. आता संतप्त प्रतिक्रियेने काय होणार आहे? चळवळ आणि चुळबुळ हे दोन शब्द आपल्यासमोर आहेत. आम्ही चुळबुळ करण्यात अतिशय पटायत आहोत. घरातल्या घरात चुळबुळ चुळबुळ, हे असं काय आहे, चांगलं आहे का, हे ठीक आहे का, हे असं चाललं आहे, बरं आहे का, जगाचं कसं होणार, इत्यादी इत्यादी. पण त्या चुळबुळीचं रूपांतर चळवळीत कधीही होणार नाही, कारण आम्हाला आमचं घर सोडून जाता येत नाही. आमचा व्यवसाय, आमची नोकरी, आमचे उद्योग, आमची सेफ्टी फॅक्टर, सुरक्षिततेच्या आमच्या कल्पना, त्या सोडून आम्ही कधी बाहेर जाऊ शकत नाही. मग राहिलं काय? फक्त चुळबुळ चुळबुळ राहिली. आता ही चुळबुळीची जी प्रतिक्रिया आहे याने आतलं जे स्वास्थ्य आहे ते ते गेलं, आणि ज्यासाठी चुळबुळ झाली त्यातून हाती काही लागलं नाही. प्रत्यक्ष माझा त्याच्यावर काही प्रभाव नाही, माझा त्याच्यावर काही नियंत्रण नाही. ही जी प्रतिक्रिया आहे माझी, ही प्रतिक्रिया तीव्र असेल, अगर मध्यम असेल, अगर मंद असेल, ह्या तिन्ही प्रतिक्रिया नसणं याला म्हणतात वैराग्य. ह्याला म्हणतात जगतासंबंधीचं वैराग्य. हा माझा कर्तव्याचा भाग आहे का? जर मी खरोखर कोणी निवडून आलेला असेल, आमदार खासदार वगैरे, तर मला त्याचा विचार केला पाहिजे, कारण मला विचार करणं हे माझं कर्तव्य असतं. माझ्यावर काहीही जबाबदारी नाही, मी काही करू शकत नाही, आणि नुसतंच विचार करत बसतो, चुळबुळ करत बसतो, परस्पर विचाराची देवाणघेवाण करत बसतो की जगाताच्या ज्या ॲक्शन्स माझ्यावर होतात, क्रिया होतात, त्या क्रियावर ज्या माझ्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रतिक्रिया ज्या शून्य झाल्या, हा जगतासंबंधीचं वैराग्य ज्याला म्हणतात, ते जगतासंबंधीचं वैराग्याचं हे स्वरूप आहे.
आता कोणालाही असं वाटेल का हो तुम्ही या देशात राहता, याची जाणीव वगैरे तुम्हाला असावी की नाही? जाणीव असावी. जाणीव ही गोष्ट वेगळी आणि त्या जाणीवेमध्ये आपलं आयुष्य फुकट घालवणं ही गोष्ट अगदी वेगळी आहे. ह्या दोन्हीतला जो बॅलन्स ज्याला म्हणतात तो बरोबर समतोलपणाने ज्याला साधतो तो विरक्त असतो. ह्याला जगतासंबंधीचं वैराग्य असं म्हणतात. हे जगताचं वैराग्य, जगताचे माझ्यावर जे ॲक्शन्स होतात, क्रिया होतात, त्या प्रतिक्रिया माझ्या ज्या आहेत त्या प्रतिक्रिया वैराग्यावर अवलंबून आहे. जितकी तीव्र प्रतिक्रिया तेवढं माझं वैराग्य कमी. ज्या प्रमाणात प्रतिक्रिया अजिबात नाही त्याला म्हणतात वैराग्याची परिपूर्णता. आणि तो विचार तुकाराम महाराजांनी ठेविले अनंते तैसेची असावे चित्ती असो द्यावे समाधान, हा तुकाराम महाराजांचा जो विचार आहे हा वैराग्याचा विचार आहे. ठेविले अनंते तैसेची असावे, जसं अनंताने ठेवले तसं राहावं. जग हे अनंताच्या इच्छेने चालतं आणि जग जेव्हा अनंताच्या इच्छेने चालतं त्या जगामध्ये माझा काही रोल नाही, माझं काहीही नियंत्रण नाही, माझ्या म्हणण्याला ओरडण्याला कशालाही अर्थ नाही, असं जेव्हा नक्की असेल त्यावेळेला माझी प्रतिक्रिया त्या बाबतीत शून्य असली पाहिजे. आणि ही शून्य प्रतिक्रिया वैराग्याचं लक्षण आहे. जग जगापरी चाले ते ईश्वर सूत्रे बांधिले, ते सूत्र हाती घेतले ऐसे न व्हावे. फार सुंदर विचार आहे. जग जगाच्या पद्धतीने चालू राहतं, ते ईश्वराच्या सूत्राने बंदिस्त झालेलं आहे, ते सूत्र जणू काही माझ्या हातात आहे. अशा पद्धतीने जेव्हा मी जगतो त्यावेळेला मग फार मोठी फजिती होते, वेळ फुकट जातो, ही त्यातली मुख्य अडचण आहे. आणि जो पारमार्थिक माणूस आहे त्याने आपला वेळ यत्किंचितही फुकट घालवता कामा नये. दुसरा टप्पा आहे घरासंबंधीचं वैराग्य. दोन शब्द आपल्यासमोर मुद्दाम ठेवतो ह्या वेळेला, एक वस्तुत्याग आणि एक संगत्याग. आता आपण संगत्यागाविषयी बोलतोय. संगत्यागाचे दोन प्रकार आहेत, एक ममत्वाचा त्याग आणि दुसरा स्वामित्वाचा त्याग. स्वामित्व याचा अर्थ मालकी हक्क, ओनरशिप, आणि ममत्व शब्दाचा अर्थ आहे की ज्या ठिकाणी मन गुंतून राहिलेलं आहे, अडकून राहिलेलं आहे, अटॅचमेंट. घर जेव्हा मी माझं बांधलं तेव्हा स्वामित्वाची कल्पना अतिशय प्रबळ होती, पण 10 वर्ष त्या घरात आल्यानंतर ममत्व निर्माण झाले. स्वामित्वाचा वैराग्याशी काही संबंध नाही, स्वामित्वाचा विरक्तीशी संबंध नाही, ममत्वाचा विरक्तीशी संबंध आहे. आणि वैराग्याचा हेतूच मुळे आपलं आतलं समाधानाला धक्का न लागू नये आहे. कर्तव्य पार पाडणं हा व्यवहार आहे आणि कर्तव्य पार पाडण्याचा व्यवहार विरक्ताने सुद्धा केला पाहिजे, पण कर्तव्याखेरीज त्यामध्ये यत्किंचित सुद्धा आपली अटॅचमेंट असू नये. त्या रोजच्या जीवनातल्या ज्या गोष्टी आहेत त्या रोजच्या जीवनातल्या गोष्टीपासून आम्ही जर धडा घेतला नाही, त्यातून आम्ही जर बोध घेतला नाही, तर बोध न घेतल्यामुळे वैराग्याला आम्ही मुकतो आणि वैराग्याला जो मुकतो तो सुखाला मुकतो, आनंदाला मुकतो. आणि ही एकदा कल्पना जर दृढमूल झाली की वैराग्यामध्ये माझं सुख साठवलेलं आहे, वैराग्यात माझा आनंद साठवलेला आहे, समाधान साठवलेलं आहे, तर वैराग्यासंबंधी मुळीच भीती वाटणार नाही. आणि वैराग्यासंबंधी ज्या चुकीच्या कल्पना आहेत, मालकी सोडायची नाही आहे, फक्त वरची जी अटॅचमेंट आहे ती सोडायची आहे. घरासंबंधी, जगासंबंधी, घरातले जे आहेत त्याच्यासंबंधी, प्रत्येक गोष्टीसंबंधी. हरवतात वस्तू आपल्या, एखादा सोन्याचा दागिनाच हरवतो, दागिना हरवल्यावर शोधणं हे बरोबर आहे, पण शोधताना तळमळणं हे बरोबर नाही. नंतर शेवटचं वैराग्य आहे माझ्या देहासंबंधीचं वैराग्य. तर हे फार कठीण वैराग्य आहे आणि हे कठीण वैराग्य समजून घेण्यासाठी ह्या वैराग्याला विवेकाची अत्यंत जोड असणं आवश्यक आहे. आणि विवेकाची जोड असल्याशिवाय वैराग्य नावाची गोष्ट कधीही परिपूर्ण असं होऊ शकत नाही. संतांचं म्हणणं आहे की विवेका वाचून वैराग्य हे आणि वैराग्य वाचून विवेक हे आंधळ्या पांगळ्याची एक जोडी आहे. काही गोष्टी तुमच्या आमच्या उघड डोळ्याला ज्या दिसतात आणि अनुभवाला येतात, त्या अनुभवाला येणाऱ्या गोष्टी आपण जराशा मनामध्ये ठेवल्या तर वैराग्य इतकं देहासंबंधी जड जाणार नाही. एक एक गोष्ट देहाला सोडून जावी ही ईश्वराची योजना आहे. आता एवढी ईश्वराची योजना लक्षात घेतल्यानंतर देहासंबंधी वैराग्य जर निर्माण होत नसेल तर आपण विचारच करत नाही असा त्याचा अर्थ आहे. केस देहाला सोडून जातात, दात देहाला सोडून जातात, शक्ती देहाला सोडून जाते, दृष्टी देहाला सोडून जाते, या सगळ्या गोष्टी क्रमाक्रमानं देहाला सोडून जात असतात. पण आपण त्याच्यावरती मलमपट्टी करायचा प्रयत्न सातत्य करत असतो. ईश्वराची जी योजना आहे त्या योजनेबरहुकूम जे जे चाललेलं आहे त्यात आपला हस्तक्षेप काही चालणार नाही. जसं जगासंबंधी जे काही चालतंय त्या जगावर जसं आपलं काही नियंत्रण नाही, तसं देहासंबंधी जे काही ह्या गोष्टी घडत आहेत तिथेही आपलं काही नियंत्रण नाही, तर ते अटळ आहे हे समजून जर स्वीकारलं त्याला वैराग्य असं म्हणतात. ठेविले अनंते तैसेचे असावे, चित्ते असो द्यावे समाधान, हे समाधान आहे. आणि हे जर ईश्वराच्या दृष्टीने आपण आपल्या देहाकडे पाहिलं आणि ईश्वरी योजनेचा भाग अटळ आहे आणि तो आपण सुखानं स्वीकारला पाहिजे, रडतही स्वीकारायचाच आणि आनंदाने स्वीकारायचाच. मग आनंदाने का स्वीकारू नये? हा साधा विचार केला तरी वैराग्य निर्माण होईल शरीरासंबंधी. पण हे शरीरासंबंधीचे वैराग्य आपल्याला निर्माण होत नाही आणि आपण त्याच्यावर आपल्या पद्धतीने मलमपट्टी करत असतो. अशी व्यवस्था ईश्वराने आमच्यासाठी करून ठेवलेली आहे. ह्या व्यवस्थेकडे फक्त व्यवस्थित पाहणं, डोळे उघडे ठेवून पाहणं आणि ती व्यवस्था स्वीकारणं आणि ती आनंदाने स्वीकारणं, ह्याला विरक्ती असं म्हणतात, ह्याला वैराग्य असं म्हणतात. ह्यालाच म्हणतात या शरीराचा मी स्वामी जरूर आहे आणि स्वामी असल्यामुळे मला हे शरीर सांभाळायचं आहे. या शरीराला जे काही लागतं, अन्न वस्त्र निवारा, त्या आरोग्य सांभाळण्याच्या दृष्टीने त्यासाठी जे मी केलं पाहिजे ते मला करायचं आहे, कारण ह्या शरीराकडून मला काही वसूल करून घ्यायचं आहे. या दृष्टीने माझ्या शरीराकडे मी माझा नोकर ह्या दृष्टीने जर पाहिलं, कारण देह तादात्म्य ज्याला म्हणता इतकं जबरदस्त असतं की मी माझ्या शरीराकडे माझा नोकर या दृष्टीने कधी पाहू शकत नाही. मग नोकराकडून जर काम वाजवून घ्यायचं आहे, मग शरीराकडून काम वाजवून घ्यायचं असेल तर शरीराला सांभाळलं पाहिजे, ते स्वामित्व माझं मी सांभाळलं पाहिजे. जसं घराचा मी स्वामी आहे, घर मी सांभाळतो, रंगरंगोटी करतो, सगळं बरोबर करतो. मी माझ्या देहाचा स्वामी आहे, माझा देह सांभाळला पाहिजे, पण ममत्व देहासंबंधी जराही असता कामा नये. जसं नोकर सोडून गेल्यानंतर दुःख होत नाही, माझं शरीर सोडून जाता नाही, मुळीच दुःख व्हायचं कारण नाही. याला म्हणतात देहावरचं ममत्व सुटणं. आणि हे देहावरचं ममत्व सुटणं याला म्हणतात वैराग्य. दोन पद्धतीने विचार केला आपण की ममत्व आणि स्वामित्व. मी स्वामी जरूर आहे शरीराचा, पण स्वामी आहे खरं आहे, पण तिथे ममत्व मात्र जराही असता कामा नये. जसं घरासंबंधी पाहिलं, मुलांसंबंधी पाहिलं, जगासंबंधी पाहिलं, तसं माझ्या शरीरासंबंधी सुद्धा ममत्व असण्याची जरूर नाही, कारण त्या ममत्वाला काय अर्थ नाही आहे. ज्याला मी म्हणतो ते मला सोडून जातं हे जर नक्की असेल तर त्या ममत्वाला काही किंमत नाही आहे. म्हणून तिथे अटॅचमेंट ज्याला म्हणतात ते अटॅचमेंट असता कामा नये. ह्या पद्धतीने वैराग्य नावाची जी गोष्ट आहे त्या वैराग्य नावाच्या गोष्टीचा आपण अशा पद्धतीने आपल्या रोजच्या दैनंदिन जीवनाच्या संदर्भामध्ये विचार करू शकतो. आणि दैनंदिन जीवनाचा संदर्भ जोडून केलेला परमार्थाचा जो विचार आहे हा हस्तिदंती मनोऱ्यावर बसून केलेला विचार असतो. आणि हस्तिदंती मनोऱ्यावरून केलेल्या विचारात फार अर्थ असत नाही. ऐकायला सांगायला तो विचार फार सुंदर असतो, पण प्रत्यक्ष जीवनामध्ये परिवर्तन घडण्यासाठी आणि त्याचा जो खरा लाभ आहे तो लाभ होण्यासाठी मात्र त्या चिंतनाचा फार कमी उपयोग असतो.